नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद सातारा निकाल लागलेला आहे. आरोग्यसेविका या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर पहा, या ठिकाणी कट ऑफ किती लागला याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच उर्वरित जिल्ह्याचे निकाल कधी लागणार हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच आरोग्यसेवक पन्नास टक्केचा निकाल कधी लागणार हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद सातारा आरोग्य सेविकाचा रिझल्ट पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी पाहू शकता, जिल्हा परिषद सातारा, जिल्हा परिषद सातारा हेल्थ वर्कर फिमेल म्हणजे आरोग्य सेविकाचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. तर पहा, पहिल्या पेजवर आपण सध्या आहोत. तर पहा, पहिल्या पेजमध्ये जर पाहिलं तर पहिली विद्यार्थिनी पहा एकशे बावन्न मार्क घेऊन पहिली आहे सातारा जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर दुसरा क्रमांक एकशे चौतीस मार्कावाला, म्हणजे गॅप पहा किती मार्काचा आहे. एकशे बावन्नच्या नंतर डायरेक्ट एकशे चौतीसवाली विद्यार्थिनी या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर. त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर एकशे बत्तीसवर आहे. चौथ्या क्रमांकाची विद्यार्थिनी एकशे तीसवर आहे. पाचव्या क्रमांकाची विद्यार्थिनी तीन आहेत. पहा, या ठिकाणी एकशे अठ्ठावीसवर अठ्ठावीसवर तीन विद्यार्थिनी आहेत. त्याच्यानंतर एकशे सव्वीसवर जवळपास चार ते पाच विद्यार्थिनी आहेत. त्याच्यानंतर पहा एकशे चोवीस, त्याच्यानंतर एकशे बावीसवाल्या जवळपास तीन ते चार विद्यार्थिनी आहेत. त्याच्यानंतर एकशे वीसवाल्या जवळपास तीन विद्यार्थिनी पहिल्या पेजवर आहेत. दुसऱ्या पेजवर जर पाहिलं तर एकशे वीस, एकशे अठराच्या नंतर जवळपास दोन तीन विद्यार्थिनी एकशे अठरावर आहेत. त्याच्यानंतर सोळावर, एकशे सोळा मार्कावर जवळपास पाच ते सात ते आठ विद्यार्थिनी एकशे सोळावर आहेत. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा रिझल्ट या ठिकाणी लागलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. ही जी काही पी डी एफ आहे तर तुम्ही सातारा जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन ही चेक करू शकता, तुमचं नाव यामध्ये आहे किंवा नाही. तर अशा स्वरूपामध्ये आपण पहिल्या दोन पेजवरल्या विद्यार्थिनीचं या ठिकाणी नावं पाहिलेली आहेत, म्हणजे त्यांचे जे काही मार्क आहेत हे मार्क या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर अशा स्वरूपाचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं एक दुसरं चॅनल आहे यशोदीप अकॅडमी हिंगोली, या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. त्या चॅनलवर सुद्धा मी नेहमी अपडेट टाकत असतो. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.